Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सह्याद्रीच्या डोंगरात वसलेल्या जांबरुग इथल्या विजयभूमी विद्यापीठानं 2025च्या नव्या विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या उत्साहात केलं. भारतातलं पहिलं लिबरल प्रोफेशनल विद्यापीठ म्हणून ओळखलं जाणारं हे विद्यापीठ व्यावसायिक शिक्षणाला विचारमूल्य आणि स्वातंत्र्य यांच्यासोबत जोडते. विद्यापीठाच्या 64 एकर परिसरात हा कार्यक्रम पार पडला. मुख्य अतिथी म्हणून विभागीय आयुक्त कोकण विभाग डॉक्टर विजय सूर्यवंशी, तहसीलदार धनंजय जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ऑनलाईन मार्गदर्शन करत आमदार Mahendra Thorve यांनी karjat भागाला प्रगत शिक्षणाचं केंद्र बनवण्याची गरज सांगितली. या कार्यक्रमात फाउंडेशन इयर ऑफ एक्सप्लोरेशन या विशेष उपक्रमाची ओळख करून देण्यात आली. यात विद्यार्थ्यांना व्यवसाय, कायदा, तंत्रज्ञान, संगीत आणि डिझाईन यासारख्या क्षेत्रांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. त्यानंतर ते आपल्या आवडीचा मुख्य विषय निवडून पुढचं शिक्षण ठरवू शकतात. इथे विद्यार्थी फक्त पदवी घेत नाहीत, तर स्वतःच्या आवडीनुसार शिक्षणाची दिशा ठरवतात. आम्हाला असे व्यावसायिक तयार करायचेत जे केवळ नोकरीसाठी तयार नसतील, तर विचार करणारे, सर्जनशील आणि समाजासाठी उपयोगी असतील, अशी भावना विजयभूमी विद्यापीठाचे अध्यक्ष संजय पाडोदे यांनी व्यक्त केली. विद्यापीठाचे प्रो चान्सलर डॉक्टर अश्विनी शर्मा यांनी AI आजच्या काळात किती उपयोगी आहे याच्याबद्दल सांगितलं. व्हाईस चान्सलर रविकेश श्रीवास्तव यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार शिक्षण निवडण्याचा आणि भविष्याची तयारी करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचा शेवट रजिस्ट्रार डॉक्टर सुनील गुप्ता यांनी सर्वांचे आभार मानून केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. विजयभूमी विद्यापीठानं नव्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांसाठी शिक्षण, शोध आणि व्यावसायिक तयारी यांचा सुंदर मेळ साधणारा मार्ग तयार केलाय. भविष्यातलं नेतृत्व तयार करण्याचा आणि विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्याचा त्यांचा संकल्प आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.